छोटे छोटे सपने हो, सपने.
नमस्कार, मी सरिता वाघमारे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या स्मार्ट प्रीस्कूल या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर बघा, हे या व्हिडिओमध्ये अंगणवाडी ताईचं एक मुख्य कार्य दिलेलं आहे आणि कोणतं कार्य करते तर पहा, कारण बरेच लोक म्हणतात की अंगणवाडी ताईला कोणतंही कार्य नसते, कोणतेही कामं नसतात, नुसतं खिचडी वाटते. तर पहा, हे निस्वार्थ केलेलं कार्य आहे अंगणवाडी ताईचं. किती छान उत्कृष्ट प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि यामध्ये तीन मास्टर ट्रेनर आहे, जे तुम्ही तिघींचा फोटो बघितला. तर ह्या ज्या अंगणवाडी ताई आहे त्या बीटमधील सर्व ताईंना ट्रेनिंग देत असतात आणि या ट्रेनिंगमध्ये मदतनीस ताईंनी पूर्ण वर्ग चालवून दाखवलेला आहे. तर बघा, मदतनीस ताई शिकवत आहे यामध्ये. तर अंगणवाडी ताई किती छान शिकवत असेल यावरून तुम्हाला कल्पना येईल.
कोण
खाली झाली.
मैना म्हणे मी माळीन, टोपी बाळकुले मी आणीन, चिमणीचं लगीन तेथे वराडी कोण कोण, पोपट म्हणे मी भाट, मंत्र म्हणेन पाठ, शुभमंगल सावधान.
चिमणा चिमणीचं लगीन,
कोंबडा म्हणे मी आचारी, पंगत वाढीन दुपारी, चिमणा चिमणीचं लगीन, तेथे वराडी कोण कोण, मोर म्हणे मी नरकात, कुई कुई नाच करीना, चिमणा चिमणीचं लगीन,
चिमणा चिमणीचं लगीन.
तेथे वराडी.
मैत्रिणींनो, ट्रेनिंगच्या सुरुवातीला बीटमधील कोणत्याही एका ताईने वर्ग चालून दाखवायचा असतो अडीच तासाचा. तर यामध्ये आज मदतनीस ताईंनी पुढाकार घेऊन पूर्ण वर्ग चालून दाखवलेला आहे आणि तोही उत्तमरित्या. तर बघा, तुम्हाला अंगणवाडीत किती छान शिकवलं जाते हे यावरून कल्पना येईल.
घरात.
चिमणा चिमणीचं लगीन, तिथे वराडी कोण कोण.
ते वराडी कोण कोण ते कोणते घ्यायची कपड्यांची?
आता हा बटाट्याची शर्यत हा खेळ सुरू आहे. तर बघा, मुले किती उत्तमरित्या खेळतात.
एका वेळेस एकच आणायचा.
छोटे छोटे.
जा.
जा तू, मी इथं बसते.
वाचली बापा त्या वाघ्याचा तावडीतून. आता आता कोणीच नको भेटू बापा, आता मी चालली. आता कोणीच नको भेटू. चाल बापा, अजून किती दूर आहे बापा, येऊनच नाही राहिला पोरीसोबत. जरा अरे बापा, आता कोल्हा आहे. ए म्हातारा. हा गेला बापा. खातो तुम्हाला चटकन. नको रे बाबा, नको खाऊ मला, मी तर खूप बारीक चुरी, जरा हे जाडजूड होतो, पोरीच्या घरी जातो, तूप रोटी खातो, मग मला खा. मी या झाडाखाली वाट पाहिजे, या झाडाखाली वाट मग वाट वाट पाहिजे, पाय मग वाट. चालेल बाप्पा. बाई अर्चना हाय का घरी?
आहे ना, घरीच आहे.
हो बाई, आली बाबा, काही आठवण आली मले तर.
ये.
आता सांग, काय सांगू, वाघ भेटला, कोल्हा भेटला. आ आता मी इथं सासू राहतो दोन तीन दिवस, काही जात नाही.
बर बस बाई, बस ग आई, किती दमून आली.
हो ना, लय दुरून आली ना बाप्पा, वाघही दिसला, कोल्हाही दिसला, कशी कशी वाचत आली. आता तुम्हाला काळजीच पडली, कशी जाऊ माझ्या घरी तर.
बरं काळजी नको करू तू, मी त्याने तुला एक मोठा भोपळा देते आणि त्या भोपळ्यात बसून मग तू जा.
हा बरं, हे तर मस्त आयडिया दिली बाई ते. आता आता काही काळजीच नाही, आता चांगलं जीव जीव घाल म्हणे. हा मग जेवतो आता चांगली, दोन तीन दिवस राहायचंय मस्त. हा? चांगला आंब्याचा रस गीस करतो म्हणे. तूप गिप टाकतो जरा सांग तुझ्यावर. जातो मग आता का? आता बसतो या भोपळ्यात. हा
पावडर पावडर.
चालेल बापा, चाल मग जातो का?
ए म्हातारी दिसली का तुला?
अरे बापा,
ए भोपळ्या, म्हातारी दिसली का तुला?
मला नाही दिसली म्हातारी बितारी, मला नाही ठाव. चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक.
हे भोपळ्या.
ए भोपळा, ए भोपळा, म्हातारी मला नाही ठाऊक, म्हातारी बितारी मला नाही माहीत. चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. आता गेली म्हातारी पोरीच्या घरी. आली बापा.
आणि त्याचं शेवटलं अक्षर
आता ह्या ताई मनातील शब्द ओळखा हा पाठ घेत आहे.
ली आहे. काय होऊ शकेल मग?
पहिलं अक्षर ओळखा असं सांगा ना.
पहिलं अक्षर ओळखा तुम्ही.
पा पाणी. आता आपण सूचना पट्ट्यांचे वाचन. आता आपण सूचना पट्ट्या लावल्या आहे ना आपल्या वर्गात, तर आपण सूचना पट्ट्यांचे वाचन समजा मी पहिले दाखवून घेते, माझ्यासोबत तुम्ही चालायचं आहे. चला माझ्यासोबत सूचना पट्ट्यांचे.
चिठ्ठी.
येथे चटई ठेवा, येथे चटई ठेवा. गिरगिट फळा, गिरगिट फळा. येथे सुपली ठेवा, येथे झाडू ठेवा.
तुम्ही बघत आहात यादी तयार करणे हा पाठ आहे आणि यामध्ये खाऊची यादी, कपड्यांची यादी, मुलांच्या खेळण्याची यादी, जे त्यांचं मेकअपचं साहित्य असते त्याची यादी किंवा घरातील वस्तूंची यादी, जे त्यांच्या परिचयाच्या वस्तू असतात त्यांच्या त्या वस्तूंची यादी मुलांना करायला शिकवणे. यातून मुलं बाजारातून काय काय विकत आणतात त्या शब्दांची नावे मुलांना माहीत होते आणि त्याला किंमत पण असते हे माहीत होते. हा या पाठाचा उद्देश.
तुम्ही सांगितलेले खाऊ, तर तुम्ही आता फळं खातो ना आपण बाजारामधले.
त्यानंतर मुलं असे त्यांच्या भाषेत त्यांच्या स्वलिपीत अशी यादी बनवत असतात. तर आपण मुलांकडून अशी तयारी करून घेतो अंगणवाडीमध्ये. त्यानंतर मुलांना घरून पण अशी यादी तयार करून आणायला सांगतो. काय मग ताईंनो, असे अनेक पाठ ट्रेनिंगमध्ये शिकवल्या जातात, तर तुम्हाला काय वाटते याविषयी हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कारण की अंगणवाडीमध्ये जे शिकवल्या जाते त्यामध्ये मुलांचा सामाजिक, भावनिक, भाषिक साक्षरतेचा विकास, गणिती अनुभवाचा विकास आणि बौद्धिक विकास, विज्ञानानुभव आणि त्यांचा नेतृत्व गुण, शारीरिक विकास असे अनेक प्रकारे मुलांना छान विकास करून घेतला जाते. ते तुम्हाला इतर कोणत्याही शाळेत मिळणार नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.